आज या ठिकाणी आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून या ठिकाणी हा अविरत असा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. आज आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस लढाईसाठी त्या ठिकाणी जात असत आणि लढाईनंतर आल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण जर आपण पाहिलं तर त्यांचे घोडदौड, त्यांचे सैनिक या ठिकाणी या विहिरीवरती पाणी पिण्यासाठी थांबत असत आणि त्या ठिकाणी आईच्या सावलीसाठी त्या ठिकाणी थोडे भक्तगण या ठिकाणी जे काही त्यांचे सैन्य होते ते या ठिकाणी विसाव्यासाठी थांबत आणि नंतर ते पुढचा मार्गस्थ या ठिकाणी करत असत. ज्या वेळेस त्यांना एखाद्या मोहिमेसाठी जायचं असत त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते संपूर्ण घोडे स्वार आणि संपूर्ण त्यांचा सैनिक या ठिकाणी आईचं दर्शन घेत आणि पुढील या ठिकाणी वाटचालीसाठी ते जात असत. अशी या ठिकाणी आमच्या आईची ही महिमा आहे. आणि अनेक भक्त माहेरवासींचा असो, अनेक भक्तगणांचा असो, त्या ठिकाणी ते नवस आजवर पूर्ण झालेला आहे आणि भक्ताला पावणारी, हाकेला धावणारी नवसाला पण अशी आईची ख्याती आहे. आणि म्हणूनच आपण पाहतात या ज्या ठिकाणी ही जी गर्दी होते ती याच कारणामुळे होत आहे. या ठिकाणी आमचा या ठिकाणी हा नवरात्रीचा उत्सव अगदी भक्तिभावाने मोठ्या उत्सवामध्ये या ठिकाणी संपन्न होत असतो. आज या ठिकाणी आम्ही पार्टे भावकी हे आमचे सहा बुड आहेत. आज या देवीची आमच्या ख्याती म्हणजे नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अनेक भक्त या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातून या महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतात.